नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि video शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर केला आहे. या योजनेचा लाभ राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार असून राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जाहीर केल्याप्रमाणे नऊ आणि दहा सप्टेंबर रोजी हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी उत्सुकता नक्कीच असेल. ही प्रक्रिया अतिशय सोपी असून तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून तुमच्या हप्त्याची स्थिती तपासू शकता. यासाठी तुम्हाला फक्त सरकारी वेबसाईटवर जाऊन काही सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सरकारी कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही आणि तुमचा वेळही वाचेल. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मंजुरी आहे का चेक करण्यासाठी तुमच्या हप्त्याची स्थिती तपासण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील browser P F M S dot N I C dot in ही अधिकृत वेबसाईट उघडा. वेबसाईट उघडल्यावर उजव्या बाजूला असलेल्या मेनूवर तीन आडव्या रेषा क्लिक करा. त्यानंतर पेमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करा आणि पुढे डीबीटी स्टेटस ट्रॅकर हा पर्याय निवडा. डीबीटी स्टेटस ट्रॅकर वर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्हाला काही महत्त्वाची माहिती भरावी लागेल. कॅटेगरीमध्ये डीबीटी पोर्टल नमो शेतकरी सन्मान निधी योजना पोर्टल निवडा. तुमचा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो रजिस्टर नंबर आहे तोच तुमचा ॲप्लिकेशन I D असेल, तो काळजीपूर्वक नमूद करा. त्यानंतर स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा कोड जसाचे तसा भरा आणि सर्च बटनावर क्लिक करा. सर्च बटनावर क्लिक करताच तुमच्या पेमेंटची सविस्तर माहिती स्क्रीनवर दिसेल. यामध्ये तुमचा अर्ज क्रमांक, लाभार्थी म्हणून तुमचे नाव, योजनेचा तपशील, आधार क्रमांकाचे शेवटचे चार अंक आणि दोन हजार रुपयांची रक्कम दिसेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्रेडिट स्टेटस तपासा. जर तिथे पेमेंट पेंडिंग असे दिसत असेल तर त्याचा अर्थ आहे की तुमचा हप्ता शंभर टक्के मंजूर झाला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल.
कधी कधी वेबसाईटवर माहिती दिसायला थोडा वेळ लागू शकतो. जर तुमची माहिती लगेच दिसली नाही किंवा काही एरर आला तर घाबरून जाऊ नका. थोड्या वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रयत्न करा. तुमची स्थिती नक्कीच अपडेट झालेली असेल. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही त्रासाशिवाय तुमच्या हप्त्याची स्थिती सहजपणे तपासू शकता. असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.